नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपलं स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये मराठवाडा असेल तसेच पश्चिम महाराष्ट्र असेल, यामध्ये पुराने अक्षरशः हाहाकार माजवला आहे आणि सांगलीमध्येही आज मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे आणि आटपाडी तालुक्यामध्येही आज मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने ओढ्याला, नदी नाल्यांना पूर आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. माझ्या पाठीमागे जे दृश्य बघताय ते आटपाडी तालुक्यातील वाक्षेवाडी या गावचं ओढ्याचं हे दृश्य आहे. तुम्ही ओढ्याची परिस्थिती पाहू शकता. हा जो पूल आहे तो पूल वाक्षेवाडी गावातील लोकांनी लोकवर्गणीतून तयार केलेला पूल होता, परंतु या पुलावरनं अक्षरशः पाणी वाहताना आपल्याला पाहायला मिळते. अत्यंत या पुलाची परिस्थिती बिकट झालेली आहे आणि या ओढ्यावरती अतिक्रमणाचा विळखा असल्याने या ओढ्याच्या पात्रामध्ये पाणी बसत नाही आणि ओढा पात्रानं हे पात्र सोडलेलं आहे. या ओढापात्राच्या आसपास जी शेतकरी आहे या शेतकऱ्यांच्या रानामध्ये पाणी गेलेलं आहे. या शेतकऱ्यांच्या ओढ्याकाठा ज्या विहिरी आहेत त्या अक्षरशः गाळाने भरून मुजून गेलेल्या आहेत. माझ्या पाठीमागं जे दृश्य बघताय ते अत्यंत विदारक दृश्य आहे आणि भयानक परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये ओढवलेली असताना सांगलीतील आटपाडी तालुक्यात सुद्धा या पावसानं हाहाकार माजवलेला आहे आणि 350 लोकवस्ती असलेला वाक्षेवाडी गावातील लोकवस्ती असलेला भाग आता या गावापासून विभागलेला आहे. तिथे जाण्यासाठी कोणतीही रस्त्याची अवस्था म्हणजे रस्ताच नाही आहे मुळात. हा जो रस्ता होता तो गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून तयार केलेला रस्ता होता. आपल्यासोबत काही शेतकरी आहे, आपण त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया घेणार आहेत. काय सांगाल, आज एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय,
आज पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि या पावसामुळं ओढ्याच्या पुलाचंही खच्चीकरण झालेलं आहे. तरी शेतकऱ्याच्या हातात शेतीमधून पाणी शिरलेलं आहे आणि सर्वांचं नुकसान व्हायला लागलेलं आहे.
शेतातनं बाजऱ्या वगैरे काढलेत का बाहेर?
बाजऱ्या काढल्या नाही, तशाच भिजत आहेत.
तर मंडळी, या वाक्षेवाडी गावातील काही शेतकऱ्यांनी कांदा उत्पादन करणारे सुद्धा शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांचा कांदा अक्षरशः पाण्यामध्ये बुडून गेलेला आहे आणि ज्या बाजऱ्या आहेत त्या बाजऱ्या सुद्धा या पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. सकाळी पाहता या पाण्याची पातळी अक्षरशः कमी होती, परंतु आता हे पाणी वाढलेलं पाहायला मिळतंय. जे पलीकडे पाहताय जी लोक आहेत त्या लोकांना गावामध्ये येण्यासाठी हा जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यानं अक्षरशः हा तुटण्याच्या मार्गावर आहे. पुलावरून पाणी जात आहे. अक्षरशः परिस्थिती बदलली आणि पावसाचा वेगही जास्त आहे. पाण्याचा वेग वाढल्याने या रस्ता तुटण्याची शक्यता आहे.
माणदेश प्राईम सहसंपादक दादासो वाक्षे, आटपाडी.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.